सोन्याची अंगठी एका विशिष्ट बोटात कधीही घालू नये आणि ती योग्य बोटात परिधान करण्यापूर्वी काही गोष्टीही लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याची अंगठी केवळ एक दागिना नाही, तर हे सौभाग्य वाढवणारं मानलं जातं. चला तर मग या बाबतीत सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. अनेक लोक बोटामध्ये सोन्याची अंगठी नक्कीच घालतात. सामान्यतः हाताचं सौंदर्य वाढवण्यासाठी अंगठी घातली जाते. सोनं बहुमूल्य धातू असून त्याची चमकही तेवढीच आहे. त्यामुळे सोन्याचे दागिने घालण्याचा मोह प्रत्येकालाच असतो. सोन्याची अंगठी केवळ एक दागिना नसून हे ज्योतिषशास्त्रामध्ये सौभाग्य वाढवणारे मानले जातं. सोनं गुरुग्रहाशी संबंधित धातू आहे. सोन्याची अंगठी परिधान केल्यानं कुंडलीत गुरुग्रहाचं बळ वाढू शकतं. सोन्याची अंगठी तर्जनी बोटात परिधान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय ज्योतिष सिद्धांतानुसार मधल्या बोटात सोन्याची अंगठी कधीही घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याची अंगठी हे सूर्याचं प्रतिनिधित्व करते आणि मधले बोट शनीशी जोडलेले असते. ज्योतिषशास्त्रात सूर्य आणि शनी हे एकमेकांचे कटू शत्रू आहेत. त्यामुळे मधल्या बोटात सोन्याची अंगठी घातल्यानं अशुभ परिणाम मिळू शकतात. शिवाय सूर्य हा ग्रहांचा राजा आहे, ज्यामुळे आपल्याला प्रतिष्ठा आणि सामर्थ्यावर नियंत्रण मिळवता येतं. तर दुसरीकडे शनी रचना, परिश्रम आणि शिस्तीचं प्रतिनिधित्व करतो. याच्या परस्पर वैमनस्यामुळे हे दोन ग्रह एकमेकांच्या सकारात्मक प्रभावांना मागे टाकतात. या शत्रुत्वात सूर्य शनीला हरवतो, म्हणून आपल्या मधल्या बोटावर सोन्याची अंगठी परिधान केल्यानं आर्थिक आणि व्यावसायिक समस्या उद्भवू शकतात. या व्यतिरिक्त मधल्या बोटावर सोन्याची अंगठी घातल्यानं वडील आणि मुलांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर मधल्या बोटामध्ये सोन्याची अंगठी परिधान करणाऱ्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता जाणवू शकते. हे एक अत्यंत विचित्र संयोजन मानलं गेले. त्यामुळे मधल्या बोटात कधीही सोन्याची अंगठी परिधान केल्यानं अधिक तोटे आणि कमी गुण मिळतात. यामागं कारण असं की सूर्य उष्णतेनं भरलेला असतो आणि शनी थंड आणि दमट आहे. त्यामुळे कधीही मधल्या बोटात सोन्याची अंगठी परिधान करू नये. याचबरोबर सोन्याची अंगठी कधीही ही डाव्या हातातील बोटांमध्ये घालू नये, ते अशुभ समजलं जातं. त्याचबरोबर तर्जनी बोटात सोन्याच्या अंगठीत पुष्कराज रत्न धारण करण्यास सांगितलं जातं. पुष्कराज धारण करण्यापूर्वी एखाद्या ज्योतिष तज्ज्ञांकडून कुंडली दाखवूनच मग तो परिधान करावा. याचबरोबर ज्या व्यक्ती लठ्ठपणाने त्रस्त असतात त्यांनी सोन्याची अंगठी कधीच घालू नये. गुरुग्रहामुळे ही समस्या आणखीच वाढू शकते. सोन्याची अंगठी डाव्या हातामध्ये कधी घालू नये. ही अंगठी उजव्या हाताच्या बोटामध्येच परिधान करणं जास्त शुभ मानलं जातं. याचबरोबर सोन्याची अंगठी हरवणं हे अशुभ मानलं जातं, त्यामुळे याबाबतीत नेहमी सावध राहावं. शिवाय आयुर्वेदानुसार सोनं आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं, म्हणून सोनं धारण केल्यानं तेच लाभ मिळतात जे स्वर्णभस्म सेवन केल्यानं मिळू शकतात.
याचबरोबर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनी अशुभ परिणाम देत असल्यास त्याने सोन्याची अंगठी परिधान करू नये, नाहीतर अधिक नुकसान होऊ शकतं असं म्हणतात. शिवाय सोनं धारण केल्यानं आकर्षण वाढतं. सोनं आपल्या त्वचेसाठी फायदेशीर आहे. अंगठी नेहमी शरीराच्या संपर्कात राहते, त्यामुळे त्वचेची चमक वाढते. शिवाय हौस म्हणून आपण सगळेच कधी ना कधी सोन्याची अंगठी वापरतोच, पण या अंगठीचा खरा लाभ होतो तो फक्त तीन राशीच्या लोकांना. ज्योतिषशास्त्रानुसार राशीनुसार धातू परिधान केले असता ते विशेष फलदायी ठरतात. प्रत्येक धातूचे स्वतःचे महत्त्व आहे. राशीनुसार त्याचा वापर केल्यानं व्यक्तिमत्वावर विशेष प्रभाव दिसून येतो. ज्योतिषशास्त्रात राशीनुसार सोनं, चांदी, तांबे, कांस्य इत्यादी धातू धारण करण्याचा सल्ला दिला जातो आणि या सर्व धातूंचे वेगळे महत्त्व आहे. मात्र सोन्याच्या वापरानं कोणत्या राशींना काय लाभ होतो? तर ज्योतिषशास्त्रात सोनं धारण करण्याचे अनेक फायदे आहेत. सोन्याची अंगठी तर्जनीत घातली तर व्यक्तीची एकाग्रता वाढते. राजयोगात सोन्याची अंगठी देखील उपयुक्त मानली जाते. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या व्यावहारिक कामात अडथळे जाणवत असतील तर अशा व्यक्तींनी अनामिकेत सोन्याची अंगठी परिधान करावी. अर्थात हा नियम सगळ्या राशीच्या लोकांना लागू होत नाही, तर हा उपाय विशिष्ट राशींसाठीच लाभदायक ठरू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी सोनं शुभ ठरू शकतं. भाग्योदयासाठी सिंह राशीच्या लोकांनी सोन्याच्या अंगठीचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो, कारण सिंह राशी अग्नितत्वाची रास आहे आणि तिचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी सोनं फायदेशीर ठरू शकतं. शिवाय ज्योतिषशास्त्र मानतं की कन्या राशीच्या व्यक्ती विलासी जीवनाचे शौकीन असतात आणि त्यांचा हा छंद पूर्ण करण्यासाठी त्यांनी सोनं परिधान करावं असा सल्ला दिला जातो. कन्या राशीच्या व्यक्ती अंगठ्या, ब्रेसलेट किंवा सोन्याची साखळी परिधान करू शकतात. या राशींच्या लोकांच्या कुंडलीत गुरु पाचव्या आणि सातव्या घराचा स्वामी असतो. अशा स्थितीत गुरुच्या शुभ प्रभावासाठी कन्या राशीच्या व्यक्तींनी सोन्याचे अलंकार धारण करणं फायदेशीर ठरू शकतं. त्याचबरोबर तूळ राशीच्या लोकांनी सोन्याचा धातू धारण केल्यास त्यांचे नशीब पालटू शकतं. त्यांना विशेषतः सोन्याच्या अंगठ्या घालण्याचा सल्ला दिला जातो. या राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे त्यांनी सोन्याचा धातू धारण करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी सोन्याची अंगठी परिधान केल्यास त्यांचं चित्त स्थिर राहून करिअरमध्ये प्रगती होण्यास मदत मिळू शकते. आता याचा अर्थ असा नाही की इतर राशीच्या व्यक्तींनी सोन्याचे अलंकार घालूच नयेत, असं नाही. मात्र आपल्या शरीराला अनुकूल धातूचा केलेला वापर राजयोगासाठी कारक ठरू शकतो. सोन्याची अंगठी धारण केलेल्या व्यक्तीला जीवनात अनेक भाग्यवान फायदे मिळू शकतात आणि मुख्यतः सूर्याच्या ऊर्जेचा यामुळे उपयोग होतो. तर सोन्याची अंगठी कोणत्या बोटात घालू नये आणि ती योग्य बोटात परिधान करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे हे आपण जाणून घेतलं.
तुम्ही कोणत्या हातात आणि कोणत्या बोटामध्ये सोन्याची अंगठी परिधान करता? ही सोन्याची अंगठी तुम्ही राशीनुसार परिधान केले की हौस म्हणून, हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.